Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. त्रिमूर्ती चौक भागातील दत्त मंदिर बस स्टॉप जवळील देशी दारू दुकानासमोर दारूच्या नशेत एकाच्या डोक्यात लाकडी दांडा मारून खून केल्याची घटना दुपारी 12 वाजेच्या दरम्यान घडली. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार गणपत घारे आणि सरमोद कौर हे दोघं देशी दारू दुकानासमोर दारू पीत बसले होते. त्यावेळी किरकोळ कारणावरून त्यांच्यात शाब्दिक वादविवाद झाला. या वादात सरमोद कौर यानं लाकडी दांड्यानं गणपत घारे यांच्या डोक्यात मारहाण केली. गंभीर दुखापत झाल्यानं घारे यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला ताब्यात घेतलाय. पुढील तपास अंबड पोलीस करीत आहेत.
आज दिनांक 8/7/25 रोजी साधारणतः 11:45च्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्या समोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
निंबराज अहिरे, Daksh Police News, Nashik.